नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत चाकणच्या बैल बाजारामध्ये. मागे बघू शकता इथे बैलांची संख्या जी आहे ती मागच्या बाजारापेक्षा बऱ्यापैकी जास्ती आहे. जास्त प्रमाणात इथे बघू शकता बैल आजच्या बाजारात उपलब्ध आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आज कुठल्या कुठल्या प्रकारची बैल बाजारात आलेली आहेत. बाजारात बैल खूप असतात, पण जी चांगली चांगली बैल असतात त्यांचे मालक कधी कधी बोलत नाहीत, त्यामुळे आपण ते जास्ती कव्हर करू शकत नाही. तर लोक म्हणतात की चांगली चांगली बैल दाखवा, पण जी चांगली चांगली बैल असतात त्यांच्या मालकांनी बोलायला पाहिजे. तर आता बघूयात आपण कसं काय आजचा बाजार आहे. तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात ते कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव आदेश पाटील. Mobile number 9004161066.
बरं, कुठले तुम्ही?
पनवेल.
पनवेल. बर, कुठल्या जातीचा आहे?
हा म्हैसूर आहे.
किती जाती?
दोन, आता दोन दात लावलेत.
आता दोन दात लावलेत. बर, काय शर्यतीला का?
शर्यतीला.
घरचा आहे का तुमच्या?
घरचा आहे.
बघू शकता इथं मित्रांनो, म्हैसूर ना?
म्हैसूर आहे.
बैलाची क्वालिटी बघू शकताय, हाईट वगैरे बघू शकताय. शर्यतीला आहे. किती सांगताय?
त्याची सांगायला 50 आहे.
बर, काय मागणी?
मागणी होले 35 पर्यंत.
कितीला सोडणार शेवट?
40 पर्यंत.
40 पर्यंत. बघू शकताय मित्रांनो इथं. नंबर सांगा एकदा. बरं, घरी आहेत का अजून आपल्याकडे?
9004161066. आहेत ना शर्यती.
विकायला आहेत?
विकायला नाही, आपल्या घरचे.
एकच विकायला एवढा. बर, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव नंबर सांगा सुरुवातीला.
अशोक शिवाजी गोळे, राहणार चांबळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
पुरंदरवरून आले तिकडून?
हो.
बर, किती आणलेत?
एकच आणलं.
एकच आणलाय. आदत?
आदत आदत.
कुठल्या जातीचा आहे?
मैसुरी. मैसुरी.
म्हैसूर आहे, प्युअर म्हैसूर. किती सांगताय किंमत? किंमत काय?
50,000 रुपये.
50,000 रुपये. कितीला मागणी झाली?
38, 40.
कितीला सोडणार शेवट?
45,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा.
अजून आहेत का आपल्याकडे घरी विकायला? एकच एवढा.
विकायला
बर, हा तुम्ही घेतला होता का घरचा आहे?
नाही, घरचा आहे आपलं.
बर, ठीक आहे, धन्यवाद. नंबर सांगा आपला.
8805105662.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
बाळू पंढरनाथ ठोंबरे, गाव रोकन. फोन नंबर 8975156469.
बरं, किती आणले आज?
तीन आणली होती.
तीन आणले होते. किती राहिले?
हा, दोन राहिली.
दोन राहिले. जोडी आहे का?
हा, जोडी आहे.
आदत?
आदत आदत.
प्युअर खिलार?
प्युअर खिलार.
बर, काय किंमत सांगताय?
75.
75,000 रुपये.
हा.
कितीला मागणी झाली?
55-60पर्यंत मागा.
कितीला सोडणार शेवट?
65पर्यंत सोडू, 65ला सोडू.
65ला सोडायची.
हा.
बर, अजून आहेत का आपल्याकडे घरी?
नाही, घरी आहेत, घरी दिलेली आहेत.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
अक्षय मारुती राक्षे, चाकण राक्षेवाडी.
बर, किती आणलेत?
एकच.
एकच आणलाय. बर, गावरान आहे काय?
हा, म्हैसूर मध्ये.
म्हैसूर. किती जाती आहे?
हा, हे चौसा आहे.
किती जाती आहे? चौसा. बर, काय किंमत सांगताय?
सांगा 40,000 सांगितलं.
40. कितीला मागतायत?
अहो काय मागितलं नाही, आता आणलंय.
काय सोडणार शेवट?
30 पर्यंत सोडू, 30 पर्यंत सोडू.
30 पर्यंत. बर, कुठल्या कामाला?
हा, नाही, गाड्यासाठीच.
कुठल्या कामाला? गाडीसाठी. बर, अजून आहेत का आपल्याकडे घरी? घरी आहेत का अजून विकायला?
नाही, घरी नाही.
एकच आहे विकायला एवढा. बर, नंबर सांगा एकदा आपला.
9623320678.
ठीक, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
आपलं नाव कन्हैया रमेश भांडारे, वडूतून आलोय. मोबाईल नंबर 7038751585. गोऱ्याची किंमत 25,000 सांगितले.
25,000 सांगितलेत. आदत आहे का?
हा, आदत आहे.
कुठल्या जातीचा आहे?
1.5 वर्षाचा आहे, गावरानमध्ये.
गावरांमध्ये आहे. 25 सांगितलेत. काय मागणी होती?
20 पर्यंत मागा त्याला.
20 पर्यंत मागतायत. तुम्ही कितीला सोडणार शेवट?
22ला द्यायचा आहे.
22ला द्यायचा. बघू शकता मित्रांनो इथं शर्यतीला का?
हा, शर्यतीला.
अजून आहेत का आपल्याकडे विकायला आहेत?
हो, आहेत. हा, विकायला एवढाच आहे, घरी शर्यतीचे चालू.
एकच आहे. ठीक आहे, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचं नाव नंबर सांगा.
अनिल पोपट कलावडे.
बर, नंबर?
9146293566.
बर, किती आणलेत?
एकच आहे.
एकच आहे. कुठल्या जातीचा आहे?
खिल्लार.
प्युअर खिलार.
हा.
किती जाती?
चार दाती.
4 जाती आहे. बघू शकता मित्रांनो इथं बैलाची साईज क्वालिटी बघू शकताय, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. 4 जाती आहे ना?
हा.
किती सांगताय?
30,000.
30.
हा.
कितीला मागतायत?
25 पर्यंत मागताय.
कितीला सोडणार शेवट?
कमी सर होय 27 पर्यंत.
शेती कामाला.
हा, शेती.
अजून आहेत का आपल्याकडे?
हा, आहे घरी.
विकायला आहेत?
नाही, एकच आहे.
एकच एवढा. चला, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
98 50 54 14 0. 98 50 54 14 09.
98 50.
54 14 09.
बर, किती आणलेत?
तीन आहेत.
तीन आहेत.
हा.
बर, किती किती जाती आहेत?
दोन दोन दात.
तिन्ही दोन दोन दात.
हा.
बर, कुठला चार दाते? शेवटचा हा चार दाते, हे बाकी दोन दोन दात.
हो. हा.
काय किंमत सांगताय पहिल्याची?
जोडी एका एकाची.
हा,
हा, 50 50.
50 50.
हा.
बर, काय मागणी झाली आतापर्यंत?
मागणी झाली 35 40च्या आसपास.
कितीला सोडणार शेवट?
जोड
शेवट कितीला सोडणार?
45च्या भावाने सोडू.
45च्या भावाने सोडायची.
हा हा.
बर, काय पळायला का शेती कामाला?
शेती कामाला.
शेती कामाला. ठीक आहे. काय म्हणतोय बाजार?
बाजार थंड आहे हो. एवढा काही टाईट बाजार नाही.
थंड आहे.
थंड आहे बाजार.
बर, ठीक आहे. चला, नंबर सांगा आपला एकदा परत.
98 50 54 14 09.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, बोला.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
रामदास बबन गायकवाड.
बर, नंबर
95451958.
किती आहे आज?
पाच बैल आहे.
5 बैल. आता अजून समोर बघतोय आपण, हा कुठल्या जातीचा आहे?
हा म्हैसूर जातीचा आहे.
म्हैसूर मधला आहे. किती जाती आहे?
तो जोडलाय.
काय सांगताय किंमत?
ते सांगाय 45.
बर, काय मागणी वगैरे?
माग पुढं बघू ना.
कितीला सोडणार शेवट?
42.
42ला सोडायचं. बर, पुढचे कुठले आपले? हे सगळे आपलेच आहेत का?
ही आपलीच आहे.
बर, हे काय आदत आहे का?
ती आदत आहे दुई.
दोन्ही आदत आहेत.
दुई आदत आहे.
बर, काय खिलार?
खिलार खिलार.
काय किंमत सांगताय?
त्यांची 60,000 रुपये जोडी.
60,000 जोडी. बर, किती शेवट? 50ला सोडणार. आणि पुढची तिकडची 50ला जोडी. बर, या व्यतिरिक्त अजून आहेत का आपल्याकडे घरी?
आहे ना, आता सोमवारी बघू.
बेल्याला.
बेल्याला.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
ती.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव नंबर सांगा.
नाव शांताराम यादव ठाकूर, ठाकूर पिंपरी. मोबाईल नंबर 9623570785.
बर, किती आणलेत?
एकच गोरा आहे घरचा.
एकच आहे गोरा. बर, कुठल्या जातीचा आहे?
खिलारे.
प्युअर खिलार. आदत आहे.
प्युअर खिलार आदत आहे. 12 महिन्याचा गोरा आहे.
बर, काय किंमत सांगताय?
सांगितली 25,000.
कितीला मागणी झाली आतापर्यंत?
20,000ला.
20. कितीला सोडणार शेवट?
शेवट सोडायचा 20 22 22 पर्यंत.
22 पर्यंत सोडायचं.
येता गोरा आहे अजून. येतोय गोरा गाईला घरी.
बर, मग आता विकल्यावर कसं काय?
गाई दूध काढून देते ना.
अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
आहे ना, 3 गाय आहेत, एक गोर आहे विकायला. गाय नाही विकायला, गोर आहे एक विकायला घरी.
नाही नाही, अजून विकायला आहे.
हा
बर, किती जाती येतो?
हा बारीक आहे, 4-5 महिन्याचा आहे.
आदत आहे का? अजून बारीक आहे. चारच. कितीला सांगता याची किंमत?
नाही नाही, ती नाही किंमत नाही त्याची झाली अजून, बारीक आहे, प्याते अजून,
नंतर वेळ अजून विकायला.
वेळ आहे विकायला.
ठीक आहे, चला धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
आनंद अल्लाट.
नंबर?
9850795420.
बर, किती आणलेत?
एक.
कुठल्या जातीचे?
हे घेऊन जाते ते.
किती जाती आहे?
त्या आदत आहे.
आदत आहे. बर, काय सांगताय किंमत?
15,000 रुपये.
15,000 रुपये. कितीला मागतायत?
10पर्यंत.
कितीला सोडणार शेवट?
तो कमी जास्त करून.
बर, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला तुझं नाव नंबर सांग.
सोमा नंबर सांगतो. मला नाही पाहिजे.
बरं, नाव तर सांग.
शिवम अनिल कौदर.
बर, किती आणले आज?
हे एकच आणलं.
कुठल्या जातीचं आहे?
गिर.
गिर प्युअर.
हा.
बर, किती महिन्याचं आहे?
वर्षाचं झालं असं, वर्षाचं झालं असं.
वर्ष झालं असेल.
हा.
बर, दात आहेत का नाही का आदत आहे अजून?
नाही नाही, आदत आहे.
आदतच आहे.
हा.
किती सांगतोय?
याचं सांगाय 15,000.
15,000. कितीला मागतायत?
त्याला माहित ना, 10,000 रुपये, 10,000.
10ला. तू कितीला देणार शेवट?
शेवट 13-14.
13-14. नंबर सांग की.
फोन नाही काय.
नंबर सांगा. ठीक आहे, धन्यवाद.
हा, thank you.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
सौरभ काळे, मंचर चांडोली.
बर, किती आहेत आज?
4 झाला.
4 आहेत.
चार.
बर, आता हे जे आपण बघतोय आदत आहे का?
हा, आदत द्या.
बर, काय किंमत सांगता याची?
सांगाय 35,000.
35.
हा.
बर, काय मागणी झाली?
25ला मागत आहे, 28 घ्यायचं शेवट.
बर, काय शर्यतीला?
शर्यतीला हे शेतकरी मागतात 25ला.
बर, प्युअर खिलार आहे का?
प्युअर खिलार. हे काही हेच मागतात, हेच मागतात.
कोण मागते?
25ला मागतात यांनी. हा म्हणा, 25ला मागले यांनी. 28 सांगितले शेवट यांना. हे तीन आपले परत.
ते तीन आहेत. बर, त्याला आवाज आहे इकडे.
हे 4-4 जाते.
हे जोडी आहे का?
जोडी म्हैसूर.
म्हैसूरची 4-4 दातीची जोडी.
हा,
बर, शेती कामाला शर्यतीला काय किंमत सांगता जोडीची?
शर्यतीला, शर्यतीला सांगा 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
काय मागणी?
एक 25ला मागतात, एक 35 घ्यायचं.
1.35 द्यायची.
शेवट.
आणि हा सिंगल
तो 2 जाते, तेच सांगा 40. 30ला मागतात, 35 घ्यायचं.
35 घ्यायचं. बर, नंबर सांगा एकदा आपला.
9921831472.
ठीक.
व्यवहार झाल्यावर अजून कमी जास्त होणार पण.
धन्यवाद.
धन्यवाद.